माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. विषय मटणाचा आहे. अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे सगळ्यांच्या. जे जे मांसाहारी आहेत त्यांच्या घरामध्ये मटण डे म्हणजे एक सोहळा असतो. आता आपण कोणतं मटण खावं, कुठून घ्यावं याचा एक फतवा आलेला आहे. पूर्वी फतवा म्हटल्यानंतर धर्मगुरू जे असतात ते फतवे काढायचे, पण भारतामध्ये आता हे अगदी निवडून गेलेले जे पुढारी आहेत तेच फतवे काढायला लागलेले आहेत. आता शपथ घेताना ते संविधानाची घेतात आणि फतवे काढताना ते संविधानाच्या बाहेरचं बोलतात किंवा भाषणं करतात. आता मूळ मूळ मुद्दा असा आहे की जे लोक मटण खातायत त्यांनी कोणतं मटण खावं, कुठलं खावं, कुठून विकत घ्यावं हे ठरवणारे कोण आहेत? तर जे मटण खात नाहीत, जे मांसाहार करत नाहीत ते लोक ठरवत आहेत की तुम्ही कोणतं मटण खावं. आता गरिबासाठी जे स्वस्त मटण होतं त्याची तर मागेच त्यांनी वाट लावलेली आहे. आणि आम आमची परंपराच म्हणजे आम्ही फक्त आम्हीच नाही तर आमचे देवसुद्धा मटणाशिवाय म्हणजे जेवत नाहीत. एक माझं जुनं गाणं आहे की हमारे देव देखो बिलकुल हमारे जैसे, हमको नहीं है सूरत उनको भी नहीं सूरत. बहुजन समाजाला चेहरा नाही, त्यामुळे आमच्या देवांनाही चेहरा नाही. कुठलाही दगड घ्या, त्याला शेंदूर फासा, बांधावर ठेवा, सहा महिने वाचपनची गरज नाही. हमारे देव देखो बिल्कुल हमारे जैसे, हमको नहीं है सूरत उनको भी नहीं सूरत, हमारा नाम कचरू. नावं काय ठेवतात आमची? कचऱ्या, दगड्या, दोंड्या, दगड नाव. हमारे देव देखो बिल्कुल हमारे जैसे, हमको नहीं है सूरत उनको भी नहीं सूरत, हमारा नाम कचरू, भगवान है कचरोबा, हमारा है खंडोबा, हमारा है मसोबा, हमारा है चेडोबा, हमारा है येडोबा, हम गोरे नहीं काले, माता है काळूबाई, काळूबाई येळूबाई, छोटीबाई मोठीबाई, मरीमाई जरीमाई, मैसाम्मा पोसम्मा, वो सब हमारी अम्मा. हम मटन मच्छी वाले, सल्ली डल्ली बोटी वाले और संडे को नल्ली वाले और गुडसा ठोकने वाले. आता काही लोकांना गुडसा हा शब्द कळणार नाही, पण आमचे सगळे देव जे आहेत ते आमच्यासारखे आहेत.
कारण आम्ही त्यांना जन्म दिलेला आहे. आता या देवांनी काय खावं, आम्ही काय खावं हे ठरवण्याचं काम जे आहे ते आता हे नेते लोक करायला लागलेले आहेत. आणि ते पाठीमागे काय आहे की आहार आहार हा आमच्या संस्कृतीचा भाग आहे. तर संस्कृतीवर कब्जा करून तुम्ही काय खावं, तुम्ही काय प्यावं, तुम्ही काय लिहावं, तुम्ही कसं बोलावं, हळूहळू हळूहळू तुमच्या संपूर्ण स्वतःच्या संस्कृतीवर एक आक्रमण सुरू केलेलं आहे. आणि हे करणारे कोण आहेत तर एकदम पद्धतशीरपणे निवडून आलेले लोक आहेत. आणि हे निवडून येताना त्यांनी शपथ घेतलेली आहे की मी लोकशाही मानेन, म्हणजे संविधानाप्रमाणे मी जगेन. पण ते आता कोणतरी मंत्री आहेत महाराष्ट्राचे, कोकणात आलेले, ते म्हणतायत की तुम्ही झटका मटण खायचं, हलाल मटण खायचं, कुणाकडनं घ्यायचं? आता ते बोलतात की सर्टिफिकेट देणार, मल्हार सर्टिफिकेट. तर आता हे एका विशिष्ट जातीपुरते मर्यादित नाही, तर दोन धर्मामध्ये ही तेढ निर्माण करण्याचं काम संविधानिक पोस्टवर बसून लोक करतायत. मला वाटतं की सगळ्या जनतेनं याचा विचार करावा, कारण अजूनही धर्मराष्ट्र आलेलं नाही आहे, डिक्लेअर नाही आहे, अजूनही संविधानाचंच राज्य आहे. त्यामुळे संविधानाच्या राज्याच्या अंतर्गत हे अशा प्रकारचे विद्वेष पसरवणारे जे विधान आहेत ती का केली जात आहेत याची सगळ्यांनी जरा डोकं लावून चौकशी करावी, एवढीच एक विनंती आहे. जय भीम.